Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आगामी बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पवार विरुद्ध पवार अशीच होणार असल्याचे जवळपास निश्चित झाले असून ही निवडणूक चुरशीची होणार असल्याचे चित्र सध्या बारामतीत पाहायला मिळत आहे. थेट आत्याच्या विरोधात प्रचार करणार असल्याचे स्पष्ट संकेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांनी बारामतीत बोलताना दिले. बारामती येथील राष्ट्रवादी भवन या ठिकाणी जय पवार आले होते. यावेळी पवारांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष संभाजी नाना होळकर, शहराध्यक्ष जय पाटील, सामाजिक न्याय विभागाचे साधू ओंकार जाधव यांच्यासह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सखे पुतणे युगेंद्र पवार यांनी नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या कार्यालयाला भेट दिली होती. यावेळी युगेंद्र पवार यांनी पवार साहेबांच्या सूचनेनुसार काम करणार असल्याचे सांगितले होते. त्यानंतर आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांनी बारामती दौरा केला. यावेळी त्यांनी आगामी लोकसभेसाठी महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार असल्याचे सांगितले. लोकसभेची तयारी म्हणून आजपासून दौऱ्याला सुरुवात केली आहे. बारामती तालुक्यात हा दौरा करणार असल्याचे जय पवार यांनी सांगितले आहे. बारामतीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात त्यांनी पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र दिले. अजित पवारांचे सख्खे पुतणे युगेंद्र पवार यांनी नुकतीच शरद पवार कार्यालयाला भेट दिली होती. या भेटीबाबत त्यांना विचारले असताना ते म्हणाले की परिवारात ज्याची पसंती असेल ते लोक त्यांचा प्रचार करतील. जसं दादांनी भाषणात सांगितलं की कदाचित परिवारातील बाकीचे काही लोक माझा प्रचार करणार नाहीत, तसं आपण दुसऱ्यांना काही बोलू शकत नाही. त्यांना ज्यांचा प्रचार करायचा आहे त्यांना करू द्या, आपण आपला प्रचार करू. आगामी लोकसभेच्या तयारीबाबत बोलताना पवार म्हणाले की रॅली, पदयात्रा, भेटीगाठी, बैठका घेऊन नागरिकांच्या समस्या समजून घेऊन त्या सोडवण्याचा प्रयत्न असेल. निलेश जाधव, बारामती.
रोल.
हां, विचार. दादा, आज तुमचा दौरा आहे बारामतीमध्ये, कसा असेल तुमचा दौरा?
आजपासून माझा दौरा चालू झाला आहे प्रचाराचा आणि आम्ही पूर्ण बारामती तालुका फिरणार आहे.
ए, बूम, बूम कुठे आहे? बूम. नाही, इकडे गेलाय पण.
तर आज मी इथं आलो आपल्या राष्ट्रवादी पार्टीच्या संघटनाच्या लोकांच्या, सोशल मीडियाच्या लोकांना भेटायला आणि तसंच तुम्हाला पण भेटायला आलो.
काल युगेंद्र दादांनी देखील बारामती शरद पवार गटाच्या कार्यालयाला भेट दिलेली आहे. कसं पाहता याकडे? कारण परिवारातलंच तुमच्या चुलत भाऊ त्या ठिकाणी भेट देण्यासाठी गेले होते.
नाही, बरोबर आहे तुमचा प्रश्न बरोबर आहे, पण आता परिवारात ज्यांचे स्वतःचे चॉईस असेल तसे लोक त्यांचा प्रचार करणार आहेत.
हॅलो, हां, बोला. हां, बोला ना.
जसं दादांनी स्वतःच त्यांच्या एकदा भाषणात सांगितलं की कदाचित बाकीचे परिवारमधले लोक त्यांचा प्रचार करणार नाही.
जय पवार. हां, बोल ना.
तसंच आपण दुसऱ्यांना काय बोलू नाही शकत.
ठीक आहे, ठीक ठीक.
ज्यांना त्यांचा प्रचार करायचा आहे त्यांना आपण तेवढी संधी दिला पाहिजे, कारण आपण पण आपला स्वतःचा प्रचार करणार.
हॅलो, माझं घे फुल केले बोंबला लांब आहे.
दादा, तुमचे आता फॉलोअर्स वाढले आहेत, युवकांमध्ये क्रेज आहे. कसा प्रचाराची रणनीती असणार आहे? कसं लोकसभा मतदारसंघाचं नियोजन कसं असणार आहे तुमचं?
नियोजन तर मागचे दोन वेळेस पण मी प्रचार केला आहे. रॅलीज असतील, पदयात्रा असतील, भेटीगाठी असतील, मग आपल्या सगळ्या गावामध्ये जाऊन लोकांना भेटणं, चर्चा करणं, त्यांचे काय मुद्दे असतील, प्रॉब्लेम्स असतील, ते ऐकून त्याला सॉल्व्ह करायचं.
ठाकरे अय काकडे.
बाकी.
ओके, धन्यवाद.
आहे का 2 मिनिटं थांब.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.